तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला तर मग. तर मंडळी, आता आपण आलोय ते येरमाळा या ठिकाणी. येरमाळा या ठिकाण म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात स्थित आहे. या ठिकाणी येडेश्वरी देवीचं खूप मोठे ठाण आहे. याच देवीला तुळजापूरच्या देवीची धाकटी बहिणी म्हणतात. या ठिकाणचं महात्म्य, या ठिकाणची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग. तर मंडळी, आता आपण पोहोचलोय ते येडेश्वरी देवीच्या या महाद्वाराजवळ. आताच नुकतीच या चैत्र महिन्यामध्ये येथील मोठी यात्रा या ठिकाणी संपन्न झाली आहे. पण मंडळी, खर तर ही यात्रा खूप मोठी असते. महाराष्ट्रभरातून, अवघ्या 3 राज्यातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. तर ही यात्रा कशी होती, इथलं स्वरूप कसं होतं व या यात्रेचा अनुभव काय होता, इथल्या आपण व्यापाऱ्यांनाही विचारू व त्या लगतच आपण या देवीचं दर्शन घेऊ. चला तर मग. तर मंडळी, आता आपण इथे आलोय आणि इथल्या भाविकांना आपण विचारता विचारता इथल्या आपण व्यापाऱ्यांना विचारतो. इथे एक मामा, त्यांचा पेढ्याचा स्टॉल आहे, तर आपण त्यांनाही विचारू की कशी ही यात्रा झाली आहे, कसा त्यांचा अनुभव आहे. नमस्कार मामा, आपलं नाव?
शेषराव काशीनाथ सारो.
खरं तर यात्रा खूप मोठी असते, 3-4 राज्यातून या ठिकाणी भाविक येत असतात.
जास्त असतात, 7-8 लाख भाविक असतात.
खरं तर यात्रा म्हणजे किती मोठी, उत्साह कसा असतो याचा?
यात्रा म्हणजे भरपूर उत्सव असतो. सर्व या परिसरात जवळजवळ 100 ते 150 एकर मध्ये सगळी माणसंच असतात, त्याच्यामुळे भरपूर यात्रा असते.
तर खूप मोठी आणि प्रचंड या ठिकाणची यात्रा असते आणि खरं तर देवीचं महात्म्य हे खूप जगभर किंवा महाराष्ट्रभर पसरलं.
हो हो.
तर त्यांचा कसा अनुभव, इथे लोकांचा कसा अनुभव आहे?
तुळजापूरच्या आईची ही धाकटी बहीण आहे, त्यामुळे तुळजापूरला दर्शन घेतलं की भाविक इथं येतातच. अख्ख्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून चौकून लोक येतात.
धन्यवाद. खर तर मामांनी आपल्याला खूप छान अशी माहिती दिली आहे. इथला त्यांचा अनुभव, त्यांचा अभिप्राय आपल्याला सांगितलेला आहे. तर इथून आपण जातोय ते मंदिराकडे. तर मंडळी, आता आपण आलोय ते वैष्णवी प्रसाद भंडार या ठिकाणी. हेच पायऱ्यावरतीच हे स्थित असणारं एक स्टॉल आहे. तर याच ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा वस्तू दिसत आहेत. देवीची मूर्ती असेल अथवा कुंकू, हळद यासारखे अनेक पदार्थ असतील, तर फोटोज वगैरे असतील देवीचे. तर इथं काकू, नाव काय आपलं?
सुवर्णा विष्णू बेदरे.
यात्रा खूप मोठी झाली.
मोठी झाली.
भाविकांचा प्रतिसाद कसा होता?
छान होता, छान होता. सगळं छान झालं, व्यवस्थित पडलं. कुटुंब भरपूर येतात माणसं.
दरवर्षी किती भाविक येतात मावशी?
यंदा भरपूर संख्या आली. 16 लाख संख्या होती यंदा.
16 लाख संख्या जवळपास इथे लोक येत असतात. खरं तर किती मोठी यात्रा आहे हे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. खर तर या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची आपली अंबाबाई, अंबाबाईची धाकटी बहीण म्हणजे येडेश्वरी. हे येडेश्वरी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते आणि दरवर्षी इतक्या उत्साहात होणारी यात्रा त्याच्याच अनुषंगाने आज आपण इथे आलो आहोत. खरं तर खूप मोठी यात्रा या ठिकाणी पार पडत असते. मग इथलं महात्म्य काय असतं याचं आपण पुढे माहिती तर घेणार आहोत, परंतु आपण सध्या हा परिसर पाहतोय. अजून सुद्धा या भाविकांनी लग बघून गेलेला हा परिसर आपणास दिसतोय. किती या देवीचं महात्म्य असेल, किती ही देवी भक्तांवरती कृपा करणारी असेल याच्यावरून आपल्याला अनुभव येतो. खरं तरी भाविकांची गर्दी खूप मनाला दिलासा देणारी आहे. आता आपण जातोय ते वरती देवीच्या मंदिराकडे. चला तर मग.
आपण आलोय इथल्या महाद्वाराजवळ. आता आपण जातोय ते देवीच्या मुख्य गाभाऱ्याकडे. इथूनच वरती आपल्याला देवीची तांदळात असलेली म्हणजे तांदळा रूपी ही आपल्याला मूर्ती पाहायला भेटणार आहे. तिचं आपण दर्शनही घेणार आहोत. चला तर मग. मंडळी, आता आपण इथे आलोय आणि इथल्या आपण बऱ्याच पुजाऱ्यांचाही आपण अभिप्राय घेतलाय. त्यातीलच एक म्हणजे दादा, आपलं नाव?
आदित्य दत्ता मोकाशी पुजारी.
आपण आता इथे आलोय तर आपण पाहतोय की इथे जे पूजेचं साहित्य असेल ते सर्व आपल्याला पाहायला मिळतं. ते कवड्याची माळ वरती असेल, जिला खूप महत्व आहे या शाक्त संप्रदायामध्ये, तीही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मागेच आपण पाहू शकताय की आपल्या येडेश्वरी देवीच्या प्रतिमाही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि आपण भैयालाही विचारू की या ठिकाणचा कसा अनुभव आहे आणि या ठिकाणची यात्रा कशी होत असते.
यात्रा दरवर्षी चैत्र पौर्णिमेला असते, एप्रिल महिन्यात, आणि यावर्षी 15 लाखहून अधिक गर्दी आली या ठिकाणी. चांगली झाली यात्रा.
तर खूप सफल अशी यात्रा या ठिकाणी झालेली आहे आणि 15 लाखाहून अधिक या ठिकाणी गर्दी, भाविकांची गर्दी ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असते. खर तर स्वयंभू अशी ही आपली आई, आपली येडाई, आपण तिचंच आता दर्शन घेणार आहोत. आता इथे एका पेढ्याच्या स्टॉलवरती थांबलोय, तर आपण इथल्या भैयांना विचारू की खरं तर पेढ्यांचा भाव वगैरे म्हणजे आपल्या ग्राहकांना किंवा भाविकांना येणाऱ्या त्यांना आरामात म्हणजे स्वस्त पडेल एकदम. भैया, आपलं नाव?
माझं नाव सागर बाळासाहेब आसलकर.
भैया, आपण बऱ्याचशा व्हरायटीज या ठिकाणी पेढ्याच्या ठेवलेल्या आहेत.
हो.
तर काय सांगाल याच्याविषयी, पेढ्याविषयी?
आमच्याकडे कंदी पेढा, मलाई पेढा, केशर पेढा, कलाकंद पेढा अशा आणखी विविध विविध पेढे आहेत आमच्याकडे. तर आमचा पेढा एकदम प्रसिद्ध आणि चांगला पेढा आहे.
भैयांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर इथे खूप व्हरायटीज आहेत. तुम्हाला जर यायचं असेल, इथे आलाय तर इथून नक्की आपण खरेदी करा. सध्या ट्रेंडमध्ये चालू असल्याप्रमाणे खरं तर सांगतो की क्वांटिटी आणि क्वालिटी खरंच जब्बर आहे. तुम्ही हे ट्राय करा.
तर मंडळी, या डोंगरावरती स्थित असणारं हे देवीचं मंदिर आज आपण या ठिकाणी पाहतो. खरं तर आमच्या धाराशिव जिल्ह्याची ही म्हणजे मायच आहे. ही आमची येडाई, आपण तिचं दर्शन आता घेतोय. खरं तर तिच्या चमत्काराने, तिच्या आशीर्वादाने प्रेरित असलेलो आम्ही या ठिकाणचं दर्शन घेतोय. मंडळी, आता आपण इथं वरती आलेलो आहे आणि हे या बाजूला मंदिर आहे आणि लगेच माझ्या मागे जर आपण पाहिलं, माझ्या मागच्या बाजूलाच दर्शन रांगेकडे जाणारा मार्ग आहे. इथून दर्शन रांगेकडे आपण जाऊ शकतो. खरं तर ह्या देवीचं महात्म्य खूपच महत्वाचं आहे, खूपच अद्भुत आहे आणि या ठिकाणीच भाविकांची गर्दी ही आपण सध्या पाहतोय. नुकतीच या ठिकाणची यात्राही होऊन गेली, परंतु या ठिकाणची भाविकांची गर्दी, या येडेश्वरी मातेप्रती असणाऱ्या भाविकांची श्रद्धा खूप अलौकिक आहे, खूप महत्वाची आहे, खूप जास्त आहे. खरं तर मंडळी, आता आपण मध्ये जाऊ आणि या देवीचं दर्शन घेऊ. मंडळी, आता आपण या मंदिराच्या परिसरामध्ये जातो. खरं तर सध्या उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे उन्हाचा त्रास तर भरपूर आहेच आणि विशेषतः हे मराठवाडा असल्यामुळे तर खूपच आहे. परंतु जर आपण या ठिकाणी येत आहे तर तुमची सुविधाही या ठिकाणी केलेली आहे. आता आपण पाहतोय ते काळभैरवनाथाचं मंदिर. या देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूलाच चिटकून असलेलं हे काळभैरवनाथाचं मंदिर म्हणजेच हा काळभैरव म्हणजेच या मंदिराचा, या परिसराचा रक्षक. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे जिकडून दर्शन रांग सुरू होते तिथूनच पुन्हा हा वरून या मंदिराकडे येण्याचा हा मार्ग आहे आणि या मार्गावरती आपण पाहू शकता की भाविकांची भरपूर अशी गर्दी आहे. परंतु या ठिकाणी भाविकांची कुठलीच गैरसोय होता कामा नये याची या मंदिराच्या ट्रस्टकडून खूप चांगल्या प्रमाणे काळजी घेतली जाते. या ठिकाणी हा रांग तर भरपूर आहेच, परंतु या ठिकाणी असुविधा कुठलीही होत नाही, हे विशेष आहे. तर मंडळी, इथेच हे मातंगी देवीचं मंदिर. या मंदिराच्या समोरच आपल्याला हे आपल्या येडेश्वरी देवीचं मुख्य गाभारा असलेलं आपल्याला मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. पण मध्ये भाविकांची खूप गर्दी आणि मोबाईल अथवा कॅमेरा निषिद्ध असल्या कारणाने आपल्याला तेथील व्हिडिओज अथवा चित्रीकरण यास मनाई आहे. परंतु आपण या ठिकाणी तेथील फोटोज आपण तुम्हाला दाखवू, मध्ये देवीचं दर्शन ही आम्ही तुम्हाला घडवू हे नक्कीच. तर मंडळी, याच परिसरामध्ये मातंगी देवीचं ही मंदिर आहे आणि या मंदिराचे पुजारी यांच्याकडून आपण इथली माहिती आपण जाणून घेतो.
मी दत्तात्रय गणेश्याम गायकवाड, येरमाळा, हे मातंगी देवीचा पुजारी असून वंश परंपरागत हे देवीची सेवा करतो. आणि ही मातंगी देवी हे आदिमाया शक्ती हिचं रूप ही आहे. आणि रेणुका माता तिचं शिर उडवल्यानंतरही का गाई मला मारलं म्हणून हे मातंगी देवीचं शिर रेणुका मातेला बसवलेलं आहे. ही आख्यायिका आहे.
खरं तर खूप अशी धार्मिक माहिती आपल्याला येथील पुजाऱ्याकडून कळाली आहे. खरं तर खूप धन्यवाद, आपण आमच्या प्रेक्षकांपर्यंत ही माहिती खूप चांगल्या प्रकारे पोहोचवली. धन्यवाद. मंडळी, आता आपण या परिसरामध्येच फिरतोय, तर या परिसरामध्ये खरं तर भाविकांना बसण्यासाठी वरांडेही या ठिकाणी आपल्याला आहेत, दिसत आहेत. इथे आपण पाहताय ती परडी, जिला खूप या शाक्त परंपरेमध्ये खूप मान आहे, जी परडी आपण या ठिकाणी पाहतोय. आणि इथे या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी खूप चांगली अशी सुविधाही केलेली आहे. खरं तर मंदिराच्या प्रशासनाकडून खूप चांगली अशी सुविधा या ठिकाणी भाविकांना मिळते, त्याचा खूप मोठा आनंद आहे. इतके भाविक या ठिकाणी येत आहेत, त्या प्रत्येक भाविकाची काळजी या ठिकाणी घेतली जाते, हे विशेष आहे. ही स्वयंभू असणारी आमची ही आई म्हणजे येडाई, तिचं आपण दर्शन घेतोय आणि खरंच या येरमाळा देवस्थानची माहिती आपण पाहताय, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, हेच आमचं भाग्य आहे. धन्यवाद. तर मंडळी, अक्षरशः एक ताल भरारा लावणारा हा ढोलकीचा नाद आपण या ठिकाणी पाहतोय, अनुभवतोय. खर तर संगीतमय मेजवानी आपल्याला या ठिकाणी मिळते.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहताय तर हे आपल्याला खूप दोरे असे दिसत असतील. तर ही इथे खेटा घालण्याची परंपरा आहे आणि जो चुन्याच्या माळावरती जो चुना वेचला जातो तिथेच तो देवीच्या पालखीपाशी जवळ ठेवला जातो. खरं तर अशा खूप विविध अशा चांगल्या परंपरा या ठिकाणी पाळल्या जातात, रीतिरिवाज या ठिकाणी पाळले जातात. पण मंडळी, इतकी आपण माहिती या ठिकाणची ऐकली आहे, पण या ठिकाणचं महात्म्य काय, ही देवी इथे कशी आली असेल, ही का आली असेल, याचं कारण काय? तर मंडळी, प्रभू श्री रामचंद्र ज्यावेळेस वनवासात होते, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रामलिंगाचं आपण दर्शन आपण घेतलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर तेथूनच या येडेश्वरी म्हणजे इथेच या येरमाळ्या या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र येत होते. तर पार्वती माता या सीता मातेचं रूप घेऊन या ठिकाणी आल्या व प्रभू श्री रामचंद्राच्या समोर येऊन उभ्या राहिल्या. त्यावेळेस मग का उभ्या राहिल्या असतील, तर प्रभू श्री रामचंद्रांची फिरकी अथवा एक सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांची फिरकीच घेते असं त्यांचं म्हणणं की प्रभू श्री रामचंद्र त्यावेळेस पण प्रभू श्री रामचंद्र हे देवच, त्यांनी पार्वती मातेला ओळखलं आणि त्यांना प्रभू श्री रामचंद्र म्हटले की अगं आई, तू वेडी आहेस का? मग याच शब्दावरती तिला राग आला, या पार्वती मातेला राग आला, तिनं अकराळ विक्राळ असं रूप धारण केलं. पण प्रभू श्री महादेवांच्या शंकरांच्या मध्यस्थीना अथवा त्यांच्यामुळे ती शांत झाली व तिचं ठाण या येरमाळा या ठिकाणी वसलं गेलं. या डोंगरावरती ती स्थित झाली. तीच म्हणजे आपली येडामाय, आपली येडेश्वरी, आपल्या सगळ्याची जननी, आपली ही माता ही आज आपल्याला खूपच आयुष्यात सौख्य देते. आपल्या सर्वांसाठी एक आराध्य दैवत आपलं झालेलं आहे. खरं तर आम्हा धाराशिव वासियांसाठी खूप आराध्य दैवतच आहे. तसंच तीन राज्यातील भाविक या ठिकाणी येत असतात, त्यांच्यासाठीही खरं तर देवी खूप महत्वाचे, खूप महत्वाचं स्थान या ठिकाणचं आहे. आणि या ठिकाणचं माहिती, या ठिकाणचं महात्म्य ही आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतलंय, त्याबद्दल धन्यवाद.